Mumbai Pune द्रुतगती महामार्गावर ब्लॉक घेण्यात येतोय. गुरुवारी दुपारी 12 ते 1 दरम्यान इथे वाहतूक बंद असणार आहे. Mumbai Pune द्रुतगती मार्गावर गुरुवारी 1 तासाचा वाहतूक ब्लॉक ठेवण्यात येणार आहे. ब्लॉक दरम्यान एक्सप्रेसवेच्या म्हणजेच महामार्गावरच्या Pune ते Mumbai मार्गावर वाहतूक व्यवस्थापन यंत्रणा उपकरणं बसवण्याचं काम केलं जाईल. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानुसार हा ब्लॉक दुपारी 12 ते 1 दरम्यान असेल. ब्लॉक दरम्यान एक्सप्रेसवेवरील म्हणजेच महामार्गावरील वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे आणि वाहन चालकांची सोय लक्षात घेऊन वाहतूक मार्गात महत्त्वाचे बदल केले आहेत. या अंतर्गत पुण्याहून Mumbai कडे द्रुतगती मार्गाने येणारी हलकी वाहनं जुन्या Mumbai Pune महामार्गाने Mumbai च्या दिशेने वळवण्यात येतील, तर Khopoli एक्झिटमधून बसेस जुन्या महामार्गावरून Khopoli शहराच्या दिशेने Shedung टोल नाका मार्गे आणि अवजड वाहनं वळवण्यात येतील. तर खालापूर टोल नाक्यावरील वाहनं द्रुतगती महामार्गाने Mumbai कडे वळवली जातील. द्रुतगती मार्गावरील वाहतूक समस्या कमी करण्यासाठी 95 किलोमीटर लांबीच्या मार्गावर ITMS बसवण्याचं काम गेल्या वर्षाच्या अखेरीपासून सुरू आहे.